मला इथं डिक्लेअर करायची आहे आणि तिच्या पुराव्यानिशी डिक्लेअर करायची आहे, अशीच नाही. पुरावा असा आहे की आपल्याकडे लोक सांगतात की आपल्याला हा भाग जो आहे आपण प्रवरा आणि गोदावरी या दोन्ही नद्यांच्या रीचवर आहे. आपलं निम्म पाणी प्रवर गोदावरीला वाहून जातं, निम्म पाणी प्रवरेला वाहून जातं. आणि निळवंडेवरून निळवंडेचे कॅनॉल आणि भोजापूरचे कॅनॉल याच्यावर फार मोठ्या प्रमाणावर राजकारण आपल्या भागामध्ये केलं जातं. कित्येक वर्षापासून ते राजकारण केलं जातं. आणि असं राजकारण करताना प्रत्येक निवडणुकीचा तो मोठा मुद्दा असतो. फारसे लोक एखादा रस्ता नाही झाला, एखादी शाळा नाही झाली तरी लोकांना त्याचं फारसं हे वाटत नाही. परंतु कुणी या आणि इथं जर तुम्हाला राजकारण करायचं असेल तर पाण्यावर भाषण ठोकल्याशिवाय राजकारण होत नाही. काही गोष्टी अशा असतात की त्या कपॅसिटीच्या बाहेर असतात, काही नैसर्गिकदृष्ट्या कपॅसिटीच्या बाहेर असतात, काही राजकीयदृष्ट्या कपॅसिटीच्या बाहेर असतात. आता निळवंडे व्हावं, निळवंडे कसं झालं, निळवंडे कुणी केलं, निळवंडेचं श्रेय कुणी घेतलं, या खोलात मला काही शिरायचं नाही. आपल्याला माहिती आहे की बुवा वर्षानुवर्ष आता गेल्या मागच्या पाच वर्षामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये पाचही वर्षी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते. त्या पिरियडमध्ये निळवंडेची किती प्रगती झाली. त्याच्यानंतर अडीच वर्ष उद्धव ठाकरे साहेब पंतप्रधान मुख्यमंत्री झाले, त्या पिरियडमध्ये किती निधी मिळाला आणि नंतरच्या ह्या अडीच वर्षात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, क्या किती निधी मिळाला, याचं सगळं गणित तुम्ही सगळे जाणकार आहे. मुंबईवाले तर बरेच आहेत इथं. ज्या ज्या पद प्रमाणात निधी मिळाला याचं आपण बारकाईनं त्याचं हे घेतलं पाहिजे. लोक काही सांगतात. तिसरी गोष्ट अशी आहे दुसरी दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या पूर्वेकडचे नेते आपल्याला ते आदरणीय, आपल्याला त्यांच्याविषयी एकेरी पण बोलायचं नाही. ते सांगतात की बा तुमच्या नेतृत्वाला काही चाळीस वर्ष जमलेलं नाही आणि काय जे करणार आहे ते मीच करणार आहे. पूर्वेचं नेतृत्व ह्या अडीच वर्षामध्ये दोन हजार बावीसला ज्यावेळेस सत्तेवर आलं त्या अगोदर बाळासाहेब थोरातांनी इथे उपसा जलसिंचन योजना व्हावी यासाठी पूर्ण परवानग्या घेतलेल्या होत्या. उपसा जलसिंचन योजनेच्या सर्वेला दोन कोटी रुपये मंजूर पण झालेले होते. हे नेते सत्तेवर आल्याबरोबर त्यांनी कलेक्टर ऑफिसमध्ये एक मिटिंग घेतली आणि ती मिटिंग खास निळवंड्याच्या आढावा बैठक म्हणून घेण्यात आली होती. आणि त्या आढावा बैठकीमध्ये त्यांनी मिनिट्स ऑफ मीटिंग आपल्याकडे मिळालेले आहे. तुम्हाला मी झेरॉक्स पण वाटणार आहे आणि सोशल मीडियाला पण टाकणार आहे. याच्यामध्ये माझ्या पदरचं मी काहीच सांगत नाहीये. त्या आढावा बैठकीमध्ये त्यांनी स्पष्टपणे असा उल्लेख केलेला आहे की मंत्री महोदय माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सांगण्यावरून ह्या ज्या उपसा जलसिंचन योजना आहे, म्हणजे पाटाच्या वरच्या भागाला, नुसत्या आपल्याच भागाला नाही तर संगमनेरच्या त्या परिसरात सुद्धा जिथून पाट गेलाय आणि ज्यांना पाणी पाटाने चारीने जाऊ शकत नाही अशांसाठी ज्या उपसा जलसिंचन योजना दहा टक्के पाणी उचलण्याच्या याच्यातून मंजूर केलेल्या आहेत त्या रद्द करण्यात याव्यात, कारण त्या मुख्य मूळ प्रकल्पामध्ये नाही, त्याचा मूळ प्रकल्पामध्ये समावेश नाही. खरं म्हणजे ते सुद्धा बेकायदेशीर आहे की दहा टक्के पाणी उचलायची मूळ प्रकल्पामधून सगळ्या अपस्ट्रीमच्या गावांना परवानगी असते, परंतु यांनी यांचा दबाव वापरून आणि ते रद्द करण्यात यावे असे स्पष्ट आदेश प्रशासनाला दिलेले आहेत. आणि ते दिलेल्या आदेशचे सगळे कागदपत्र मी आज तुम्हाला झेरॉक्स वाटणार आहे आणि सोशल मीडियाला पण टाकणार आहे. कारण काय होऊ राहिलंय की आपण गप्प गप्प बसतोय सारखं. मी अनेक वेळा बाळासाहेब थोरातांना सांगितलं की तुम्ही स्वतः डिक्लेअर करा, पण त्यांना कदाचित पूर्ण महाराष्ट्राचं राजकारण करायचं असेल, त्यांना बाकीचं म्हणून राजकारण करायचं असेल, म्हणून ते किंवा त्यांचं म्हणणं असं आहे की हे झाल्यावर आपण डिक्लेअर करू, परंतु आज तू झाल्यावर डिक्लेअर केलं तर त्याच्या अगोदरच आपलं घर लुटून जायला लागलं, तर कधीतरी त्यांचाही उघडपणा आपल्यापर्यंत यायला पाहिजे, ते कसे वागतात हे लोकांना समजायला पाहिजे. म्हणून हे मी माझ्या स्वतःची रिस्क घेऊन डिक्लेअर करतो. याच्यात बाळासाहेब थोरातांचं काही त्यांनी मला सांगितलेलं सुद्धा नाही किंवा मी त्यांना सांगितलेलं नाही. हे मी आज डिक्लेअर याच्यासाठी करतोय की तुम्हाला कळायला पाहिजे की खरा विरोध कोण करते. आणि इतिहास आहे या तालुक्यात की ज्या वेळेला पाईपलाईन भाऊसाहेब थोरातांनी केल्या त्याही वेळेला विखे पाटलांनी त्यांचे कनेक्शन तोडले होते. आणि आजही पाईपलाईन आपण ज्या करायला घेतोय त्याला स्पष्ट विरोध राधाकृष्ण पाटलांचा आहे. आपल्याला ते पण आदरणीय, त्यांना एकेरीवरच माहिती, मी अजून बोललेलो नाही राधाकृष्ण पाटलांना एकेरीवर, कारण ते आपल्यापेक्षा मोठेच आहेत. परंतु आम्हाला मला त्यांना कळकळीची विनंती करायची की तुम्हाला आमच्यासाठी काही करता येत नसेल तर करू नका, पण कृपा करून आमचं नेतृत्व जे करतोय त्याला तुम्ही विरोध करू नका, एवढंच मला त्यांना कळकळीची विनंती करायची आहे. आणि हा विरोध तुम्ही करतात हे आमच्या दृष्टीने खूप वाईट आहे, कारण आमच्याकडची बरीच मंडळी तुमचं नेतृत्व मानते की ज्यांना त्याचा उपयोग आहे.
आमच्याकडची खूप माणसं आहे, आमची जवळची नातेवाईक आहेत, आमचे जवळचे कार्यकर्ते आहेत, संबंधित आहेत, स्नेही आहेत, जे तुमचं नेतृत्व मानताय आणि तुम्ही आमच्या भागाला पाणी येण्यापासून वंचित ठेवतात. हे कृपा करून करू नका. हे मी माझ्या आजच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना कळकळीची विनंती करतो. कदाचित त्यांनी विरोध नाही केला तर मला शुभेच्छा दिल्यासारखं होईल, असंच माझा समज आहे. मी तुम्हाला त्यांच्या आता झेरॉक्स वाटणारच आहे, सोशल मीडियाला टाकणार आहे. तुम्ही पहा, तुम्ही जजमेंट घ्या, तुम्ही त्याचा अर्थ लावा. मी काही कुणी इथं अडाणी नाहीये. आणि तो अर्थ लावून कोण विरोध करतंय आणि कोण काम करणार आहे आपलं, याचा पूर्ण लेखाजोखा तुम्ही मांडावा, अशी माझी या निमित्ताने कळकळीची विनंती आहे.